दिला कारण होता तर मी ओळखले पटकन आणि म्हणूनच सांगितले, महिला वर्गांची सुद्धा रिॲक्शन बघून मी सांगितले की उद्या चर्चा हीच होणार की टोकलो बरं होतो आणि दाताड्याचा तोंड सकाळी उठून बघून, म्हणजे त्यांची रिॲक्शन बघून. अच्छा ओके. या ठिकाणी अभंग घेऊन भजनाची सांगता करूया आम्ही. बुवा मग काय गवळण भारूड हवं तर भारूड पण घेतील. उद्या जावचा जनशताब्दी. पैशाचं उगीच केलं अशी एक म्हणण्याची पद्धत, कारण आमच्या गावात एखादं पाहुणं इलो ना तर तो उगाच म्हणतात चहाचा उगीच केलास, बरोबर 4-5 कप तरी उडवणार तो. दुपारी 12 वाजता येणार आणि पाहुण्यांका सांगणार जेवणाचा उगीच केलास, आणि बरा आळा मारून जाता असा. म्हणजे म्हणण्याची पद्धत एक आपण मालवणी भाषेत, बरोबर ना. बाळ संदेश पालेकर उर्फ लालबागचा राजा स्वयंसेवक यांच्याकडून हे 51 रुपयाचं पारितोषिक आलेले मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आ आ आ आ आ आ माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव चंद्रभागे तीरी उभा विटेवरी, चंद्रभागे तीरी उभा विटेवरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी. राजा द्वारकेचा पंढरीशी आला, राजा द्वारकेचा पंढरीशी आला. आनंद झाला सनकादिका, आनंद झाला सनकादिका. माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती, आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती. आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती, आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती. आनंदे नाचती जीवे भावे, आनंदे नाचती जीवे भावे.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी. म्हणे कान्होपात्रा दिनांच्या दयाळा, दिनांच्या दयाळा. म्हणे कान्होपात्रा दिनांच्या दयाळा, दिनांच्या दयाळा. विठ्ठला केशवा भेट दे, विठ्ठला केशवा भेट दे. माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग चंद्रभागे तीरी उभा विटेवरी, चंद्रभागे तीरी उभा विटेवरी. माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, पंढरी पंढरी, पंढरी पंढरी.